नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज रव्याची चकली करणार आहे मी, स्पेशल रव्याची चकली आहे, त्यात काहीही मिक्स नाही, साध्या आणि सोप्या पद्धतीनं, कुरकुरीत आणि खमंग एकदम, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खाणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ते पण बघूया, झटपटीत होणार. हे बघा, रव्याची काठेशेव बनवण्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, छोटी वाटी आहे हा रवा. आता हा बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्या वाटीनं आपण रवा घेतलाय ना, त्याच वाटीने दोन वाटी पाणी वाटायचं आहे, म्हणजे ते दुप्पट पाणी वाटायचं. मी दोन वाटी असं पाणी ओतून घेतलेलं आहे. पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची. थोडंसं ह्याच्यात ना मीठ टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं, जास्त नाही, आपल्या आपल्याला नंतर ना बी मीठ टाकायचं आहे. दोन चमचे इतपत तेल ओतायचं आहे, खायचा चमचा असतो ना तेवढं तेल ओतायचं. चांगली याला उकळी येऊ द्यायची. सगळ्याला एकच वाटी माप करायचंय. एक वाटी रवा घेतलेला आहे, ह्या त्याच वाटीने दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. बघा, पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. आपण वाटीभर रवा घेतला होता ना, तो रवा ना ह्यात टाकून घ्यायचा. हे बघा, असा चांगला असा मिक्स करून घ्यायचा. गाठी होऊन ह्याची काळजी घ्यायची, झाल्या तरी गाठी ती फोडून घ्यायची, काय होत नाही त्याला. चांगला असं मिक्स करून घ्यायचा. तुम्ही याच्यात तूप पण घालू शकता तेलाऐवजी, किंवा बटर घातलं तरी पण चालतंय. तेल बटर काही घातलं तर चालतंय. मी तेल घातलेलं आहे दोन चमचे. रवा असा घट्ट होऊ द्यायचा. पकडीन धरायचा आणि चांगला असं मिक्स करून घ्यायचा. हे बघा, असं गॅस बंद करून घ्यायचा. हे बघा, एक ताट घेतलेलं आहे, या ताटात असं टाकून घ्यायचा सगळा रवा. थोडासा थंड होऊ द्यायचा, जास्त नाही बरं का, थोडासा थंड होऊ द्यायचा. हे बघा, असं पसरून ठेवायचं, म्हणजे थंड होईल थोडासा. याच्यात काय मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही बरं का, नाहीतर चकलीचा कलर बदलतोय, त्यामुळे थोडीशीच हळद टाकायची, जास्त नाही टाकायची.
थोडीशी धने पावडर, थोडंसं लाल तिखट. लाल तिखट तुम्ही कोणचं पण टाकू शकता, काश्मीरी लाल तिखट टाकू शकता आणि घरातलं तिखट कोणचं पण टाकलं तरी चालतंय. हे बघा थोडेसे तीळ, एक दोन चमचे मी तीळ टाकणार आहे. खायचे चमचे, पोहे खायचे चमचे असतात ना, तेवढे भरून मी तीळ टाकलेले ते. तीळ टाकल्यामुळं मस्त अशी चकली लागते खायला. हे बघा थोडासा ओवा घेतलेला आहे. आता हे बघायचं थोडंसं थंड झालेलं आहे. सुजीत चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीनं आपण रवा घेतलाय ना त्याच वाटीनं दोन वाटी इतपत तांदळाचं पीठ घ्यायचंय. तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं. रवा पण मी चाळून घेतला होता. बघा अगोदरची एक वाटी आणि ही वाटी, अशी दोन वाटी मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे थोडं थोडं असं हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाण्याने नंतर ना थोडं थोडं टाकून मळायचं गरज लागली तर. त्यामुळं अगोदर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि पीठ कसं घट्ट मळायचं, जास्त पातळ नाही मळायचं. जास्त पातळ मळलं ना मग ते चकलीला काटे येत नाही ते, आणि कुरकुरीत बी होत नाही. मग तेलात सोडले ना अशी पसरते, मग तेल पिती, ते पोळतंय ना, त्यामुळे थोडंसं हाताने नीट हे करायचं. आता हे मिक्स झालेलं आहे, थोडंसं मीठ टाकूया. आपण पहिल्यांदा टाकलेलं आहे बरं का मीठ. मीठ जरा विचार करूनच टाका. चांगला याचा असा गोळा करून घ्यायचा. बघा मी सगळं आता मिक्स केलेलं आहे, गरम पाणी केलेलं आहे. थोडं थोडं गरम पाणी टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही. आणि चांगला असा गोळा मळून घ्यायचा. हाताला पोळेल ह्याची काळजी घ्या बरं का. बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, थोडंसं घट्टच आहे. आता हे दोन मिनिटं झाकून ठेवणार आहे. हे बघा चांगलं असं मळून घ्यायचं. यात एक गोळा काढून घ्यायचा, एवढा गोळा काढून घ्यायचा. एक साचा घ्यायचा बरं का, याचा काठीशेवचा साचा मी लावलेला आहे. एक ताट घ्यायचं, या ताटामध्ये असं हे करून घ्यायचं, लावून घ्यायचं हे पूर्ण साचा. हे साचा वापरायचा म्हणजे लगेच काठीशेव होते ते. ते असं दाबायचं असलं ना त्याला जास्त मग पातळ तर पीठ करावं लागतं ना, जास्त हे करावं लागतं, त्यामुळे हे साचा घ्यायचा.
दोन ते तीनच आकार द्यायचे, जास्त नाही द्यायचे. किती मस्त असे काटे आलेत बघा. तुम्हाला मोठ्या अशा चकल्या करायच्या असल्या करू शकता. मी मिनी चकल्या करणार आहे छोट्या, खायला मस्त होते त्या अशा. लहान पोरांच्या हातात लगे बसतात ना खायला, त्यामुळे मिनी चकल्या केलेल्या आहेत मी. थोडंसं तेल तापले का बघायचं, तापलेलं आहे, कडक झालेलं आहे. तेल कडक करून घ्यायचं आणि गॅस कमी ठेवायचा बरं का. लगे लगे नाही पलटायच्या, बिलकुल बी हात नाही लावायचा, चांगले असं कडक होऊ द्यायचे त्या. हे बघा आता पलटून घेणार आहे. एक पाच मिनिटं झालेले आहे ते, त्यामुळे मी एक पण नाही पलटलेली. पाच मिनिटानंतर ही पलटून घ्यायच्या, म्हणजे मोडत नाही ते. किती मस्त अशा झाल्या, विरघळल्या सुद्धा नाही ते तेलात. सारखं सारखं नाही पलटायचं, पाच पाच मिनिटं झाले का पलटायचं. बघा चकली अशी तळून झालेले, मी चार पाच वेळा अशी पलटून घेतलेले आहे बरं का. सारखे सारखे नाही पलटायचे, तिसरी वेळ आहे माझी पलटायचे. आणि तेल असं शांत झालं ना तर समजायचं आपली चकली तळलेली आहे. आता काय करायचं, एक झारण्या घ्यायचं आणि झारण्यात अशी काढून घ्यायची, म्हणजे मोडणार बी नाही आणि तेल बी निघून जाणार, खायला बी मस्त होणार. बघा सगळं तेल नितळून घ्यायचं, एक सुद्धा विरघळलेली नाही बघा ह्याच्यामध्ये. हे बघा ताटात काढून घेते, थंड होऊ द्यायचे. सगळ्या चकल्या अशाच तळून घ्यायच्या आणि कमी गॅसवरच बरं का. हाय गॅस अजिबात नाही करायचं. जेवढं तुम्ही कमी गॅसवर तळचाल ना तेवढी चकली छान अशी कुरकुरीत लागते खायला. आणि लगेच पलटायचे नाही, थोड्या वेळ थांबायचे. लगेच चकली अशी हे झाली का नाही, केली का नाही तर तेलात अशी मग विरघळती, तुटती या, त्यामुळं कडक होऊ द्यायचे, थांबायचं पाच मिनिटं तरी किमान. हे बघा अशा प्रकारे मी सर्व अशा काठेशेव तयार करून घेतलेले त्या. हे बघा तेलकट नाही काय नाही, हे बघा मस्त अशा झाल्या खुसखुशीत एकदम. हे बघा हे का, तेलकट नाही काय नाही, खायला पण मस्त. तर तुम्हाला कशा वाटले मला कमेंट करून जरूर सांगा.